लाडके भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री इथून या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि केदार दिघे त्यांच्या विरोधामध्ये, कशी लढत होईल इथे?
असं काही नाहीये, बोलणारे बोलतात, आपण लक्ष नाही द्यायचं. जे बावीस तारखेला रिझल्ट येईल ना तेव्हाच समजेल काय होईल. घोडं मैदान जवळच आहे.
उद्धव ठाकरे सांगतायत की त्यांनी शिवसेना चोरली, माझं पक्षचिन्ह चोरलं.
असं काय नाही चोरलं कोणी. सर काय असे नाही, सर चांगले आहेत स्वभावाने, मदत करतात.
पैसे देऊ नका, पण मुलीची बाईची बाई जातीचं सगळं तुम्ही संरक्षण करा. सांगा त्या नेत्याला सगळ्याला.
याची तक्रार केली होती का?
आम्ही तक्रार बिक्रार कोणाकडे करायची? कोणी आपलं आमची दखल घेत नाही. आमचं सामान्य माणसाचं कोण आहे?
हो, पण या मतदारसंघाचे आमदार राज्याचे मुख्यमंत्री आहेत.
हो, मुख्यमंत्री आहेत, पण आता त्यांच्यापर्यंत आम्हाला कोण पोहोचवणार सांगा? कोण पोहोचवणार?
बोलतात ना मतदान मतलब त्यांच्या भाषणामध्ये की मी आनंद दिघे साहेबांचे चेले आहोत, तर चेलेच निवडून येणार. ठीक आहे, ते असतील विरोधामध्ये उभे.
बदलापूरच्या घटनेबद्दल बोलतो.
हो, मला ना नाही आवडलं.
डाळी महाग झाल्या, भाज्या महाग झाल्या, मग करणार काय? गरीब असल्या तर आम्ही करणार काय?
त्यांना रेशन मिळालं नाही आणि त्याच्यामध्ये गैरप्रकार झाल्याची तक्रार करतायत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत आम्हाला पोहोचवणार कोण, आम्ही कुणाकडे तक्रार करायची, अशी सुद्धा आर्थाक या कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातील महिला करतात. काय वाटतं, महिलांच्या मनात कोण आहे?
महिलांच्या मनातलं काय कोण सांगू शकते का? हा, मग असं आहे ना.
पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
नमस्कार, मी या ठिकाणी मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी सध्याला कोपरी पाचपाखडीतल्या वागळे इस्टेट परिसरामध्ये आहे आणि इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसेनेकडून उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधामध्ये धर्मवीर आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अर्थात एकनाथ शिंदे यांचा मतदारसंघ आला म्हणजे इथलं त्यांच्या मतदारसंघावरची पकड असेल आणि मागच्या काही काळामध्ये जो लाडकी बहीण योजनेचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये गाजतोय आणि त्याचा किती प्रभाव हा ठाण्यामध्ये आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यामध्ये लाडक्या बहिणी या निवडणुकीबद्दल काय विचार करतात, त्याचबरोबर केदार दिघे आणि एकनाथ शिंदे यांच्या लढतीमध्ये कोण बाजी मारेल, पैसे कुणाला मिळाले लाडक्या बहिणीचे, कशा पद्धतीने सरकारच्या योजना लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचतायत, महिला सुरक्षेचे मुद्दे त्याची काय स्थिती आहे, याच्याबद्दल आपल्या आपल्याला कोपरी पाचपाखडीतल्या लाडक्या बहिणींशी म्हणजेच महिलांशी संवाद साधायचा आहे. त्यासाठीच आपण या मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. तर इथे काही महिला आहेत, आपण त्या महिलांशी सुद्धा बोलणार आहोत, कारण आता महिला या सरकारच्या लाडक्या बहिणी आहेत. काकू, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आलेत?
नाही आले.
फॉर्म भरला नव्हता तुम्ही?
नाही भरला.
का हो?
माझं पहिलं आहे ना, म्हणून नाही भरला.
तुम्हाला?
मेरा पैसा नहीं आया.
महिला हप्ता बी नाही हा.
नहीं नहीं, फॉर्म भरा, वो क्या मोबाइल में रिजेक्ट है बोल के आया.
हा.
उसके बाद पैसा आया नहीं, भर के दिया.
हा.
उसके बाद कुछ आया नहीं मैसेज.
तुम्हाला पण नाही मिळाले?
नाही नाही, भेटलं भेटलं भेटले.
किती महिन्यांचे आले?
आ झाले साडेसात हजार आले.
साडेसात हजार.
हो हो हो.
पण आता असं आहे ना की तुमचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री इथून या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि केदार दिघे त्यांच्या विरोधामध्ये. काय ल कशी लढत होईल इथे?
आता ते आपल्याला काय सा- राजकारणचं काय आपल्याला हे नाही, बोल समजत नाही आपल्याला.
हे बघा, बॅनर लावलाय त्यांनी मागे.
हो, माहिती आहे, पण त्याचं काय आपल्याला हे नाही.
हा. हा.
हं.
पण असं
पण त्यांनी बरंच अ, सहकार्य केलं, ब- महिलांना मदत केली आहे, ते आम्हाला आनंद झाला आहे.
हा.
बहीण म्हणून
बोलते आएगा बोलते पैसा, लेकिन मैसेज
पैसे आ- येणार पण जरा लेट होणार आहे.
हाँ, हमने को वो नहीं, मैसेज नहीं है.
मग आता याच्यानंतर काय करतील ते.
हा. पण उद्धव ठाकरे सांगतायत की त्यांनी शिवसेना चोरली, माझं पक्षचिन्ह चोरलं.
नाही नाही, असं काय नाही चोरलं कोणी.
हा.
स- सर काय असे नाहीत, सर चांगले आहेत स्वभावाने, मदत करतात.
हा. हा.
एकनाथ साहेब आपले माणसांना सगळ्यांना मिळून आहेत ते, त्यांच्याकडून आपल्याला काही हे नाही आहे. हां, ते सगळ्या ते आले तर आपलं ठाणा बी चांगलं हो सुधरण होणार, बाकी काय नाही. हो.
पण उद्धव ठाकरे सांगतात की ते त्यांनी खोके घेतले, भाजपला जाऊन मिळाले, माझं पक्षचिन्ह चोरलं, माझ्यासोबत धोका दिला, गद्दारी केली.
ते आता काहीतरी असं काहीतरी सांगतील उगाचच, त्यांना नाही बघवत नाही असं.
हा. हा.
पण हे असे नाही आहेत एकनाथ शिंदे, चांगले आहेत.
हा. आपण अजून काही महिलांशी ते बोलणार आहोत. सध्याच्या घडीला एकनाथ शिंदे या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत, जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आणि केदार दिघे त्यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुम्हाला काय वाटतं, सध्याच्या घडीला कुणाचा पारडं जड आहे?
श- एकनाथ शिंदे येऊ शकतात.
कसं काय?
नाही, त्यांचं काम वगैरे बघितलंय ना ते, म- म्हणजे त्याप्रमाणे ते येऊ शकतात.
पण उद्धव ठाकरे सांगतात की त्यांनी माझा पक्ष चोरला, चिन्ह चोरला, खोके घेतले, आम्हाला धोका दिला.
आता सॉरी, त्याबद्दल काही आयडिया नाही.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले तुम्हाला?
नाही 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 मिळाले.
फॉर्म भरला नव्हता तुम्ही?
फॉर्म नाही भरला आणि ते व्हाईट कार्डमुळे नाही होत ना, त्यामुळे.
तर तरी सुद्धा काही काही महिला बोलायला टाळतायत, पण ज्या आहेत, ज्या बोलतायत त्या सुद्धा एकनाथ शिंदे यांच्याबद्दलच्या सकारात्मक गोष्टी सांगतायत. ताई, <laughs> लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले तुम्हाला?
बोला बोला. हो हो, आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले, मिळाले आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे.
हा हा.
अजून?
आता हे तुमचे भाऊ आहेत, निवडणुकीच्या रिंगणात आहेत, मुख्यमंत्री आहेत राज्याचे, आणि त्यांच्या विरोधात केदार दिघे निवडणूक लढवत आहेत.
हो. हो हो. हो हो. हो हो. पण जास्त गॅरंटी एकनाथ शिंदे साहेबांचीच वाटते आम्हाला, कारण त्यांची रॅली निघते तर त्यांचा जमाव जास्त असतो आणि महिलांचा तर पाठिंबा लाडक्या भावासाठीच आहे असं वाटतंय सध्या तरी.
हा हा हा.
बघू आता.
उद्धव ठाकरे म्हणतायत तर ते गद्दार आहेत, त्यांनी खोके घेतले, शिवसेना पक्षचिन्ह चोरलं.
आता एकमेकांवरती हे तर पहिल्यापासूनच चाललेलं आहे. एकमेकांपाशी पर्यंत बोट दाखवण्याचं काम आहेच आहे. ते यांना बोट दाखवतील, हे त्यांना बोट दाखवतील. आम्ही काय सामान्य जनता आहे, आम्हाला जेवढ्या सोयी देतील, सुख सोयी जो देईल त्याच्या पाठीमागे आम्ही राहणार.
कोण कोणता नेता म्हणजे उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे, जोरकसपणे कोणता नेता हिंदुत्व मांडतोय?
असं अजून तर कन्फ्युजच आहे आमच्यामध्ये. तसं उद्धव ठाकरेंनी पण लॉकडाऊनमध्ये केलंय, जनता उपाशी राहिली नाहीये, त्यांनी पण उद्धव ठाकरेंनी पण केलंय, म्हणून आता बघूया. माझं तर मतदान मी सांगू शकत नाही कोणाला आहे ते द्यायचं, मी आणि मी सांगणार पण नाही, ते ठरवलंय मी कोणाला द्यायचं ते.
ते सांगायचं पण नसतं आ- आ- एक आणखी काही महिला आहेत, आपण त्यांचे सुद्धा बोलणार आहोत. अ, काकू, तुम्हाला पैसे मिळाले का लाडक्या बहिणीचे?
हाँ, आला.
पण आता अ, एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री इथून लढतायत, त्यांच्या विरोधात केदार दिघे निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
आया है अपना पैसा भाई, बोल तो रहे हैं.
कोण जीतेगा इधर से?
वही जीतेंगे.
कोण?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे जिंकणार. आम्हाला ज्यांनी मदत केली, आम्हाला ज- म्हणजे संसाराला आमच्या तेवढे पैसे लागले आम्हाला, तेवढे ना म्हणजे उपयोगी पडले जेवढे पैसे त्यांनी दिले तर आम्हाला म्हणजे त्यांना तेवढं म्हणजे कसं एक भाऊ कसं बहिणीला देतो पैसे आणि आपल्याला मदत होते, तेवढे आम्हाला मदत झाले ना. हां, मग त्याच्यामुळे मग आम्हाला आम्ही त्यांनाच वोटिंग करणार.
पण उद्धव ठाकरे सांगतायत की त्यांनी गद्दारी केली, खोके घेतले, भाजपला जाऊन मिळाले, आमचा पक्षचिन्ह सगळं चोरलं.
आता ते आता आपण काही बोलत नाही कार्यकर्त्यांमध्ये, आपण काही बोलू शकत नाही ना त्यांचं कार्यकर्त्यांचं काय आहे ते. पण आम्हाला त्यांनी मदत केली तर आता बघू, आता सगळ्यांनी मिळून विचार केला तर ज्यांना निवडून द्यायचं त्यांना आपलं देऊ निवडून, असं काय बोलू शकत नाही आम्ही.
एकनाथ शिंदे ज्यांना गुरु मानतात, धर्मवीर आनंद दिघे, त्यांचे पुतणे केदार दिघे हे उद्धव ठाकरेंच्या गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
हां. हो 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 आहेत ना. पण आता तुम्हाला <laughs> कसं सांगायचं, या महिलांच्या मनातलं काय कोण सांगू शकते का? हा, मग असं आहे ना, महिलांच्या मनातलं कोण सांगू शकतं का? मग म्हणजे कोण कोण आपल्या शिवसेनेला पहिल्यापासून मानतात, म्हणजे आपल्या यांना अ, आनंद दिघेंना आपल्या तर पहिल्यापासून मानतात सगळे एकदम. आनंद दिघे आपले म्हणजे साहेब आपले ठाण्या शहरा ठाणे म्हणजे सिटीचे हेच आहेत ना, गुरु आहेत. मग ते असे जसं बायकांना जसं वाटेल ते त्या- त्यांना देणार ना ते.
यावेळेस काय वाटतं, महिलांच्या मनात कोण आहे?
आता महिलांच्या मनात हां हां महिलांच्या मनात कोण आहे आता कसं सांगायचं म्हणजे.
म्हणजे निवडणुकीच्या दृष्टीने.
<laughs>
काकू, तुम्हाला काय वाटतं? त्या हा.
पैसेच नाही मिळाले.
का नाही मिळाले? तुम्ही फॉर्म नव्हता भरला का?
भरला होता, पैसेच नाही मिळाले, पण मतदान करीन.
कुणाला म्हणजे
माझं मन माझं मन होईल तिथं मी बरोबर मतदान करीन, मला जे आवडेल ते.
तुम्ही फॉर्म फॉर्म भरला आणि फॉर्म रिजेक्ट झाला.
हा, प- पैसेच नाही भेटले.
पण आता सरकार महिलांना लाडक्या बहिणी म्हणतायत आणि त्या सरकारचे प्रमुख एकनाथ शिंदे इथून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुम्हाला काय वाटतं सध्याच्या घडीला केदार दिघे की एकनाथ शिंदे, पारडं कुणाचं जड आहे?
एकनाथ शिंदे.
कसं काय?
जाऊ दे, त्यानं लाडकी बहीण म्हणून पैशाची मदत करायलीत ना. बापरे, गेली बस माझी.
पण काकूची बस गेली आहे. पण उद्धव ठाकरे सांगतायत की त्यांनी आमचा पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, खोके घेतले, भाजपला जाऊन मिळाले, गद्दारी केली.
जाऊ दे, ज्याला जे करायचं, पण जे आपल्यासाठी केले ते आपलं मन ज्याला होतंय त्यालाच करायचं आपण.
पैसा नहीं आया है, फिर आएगा ना, आएगा तो फिर से अभी फॉर्म भराएगा.
हम्म.
<laughs>
आपण अजून काही महिलांशी ते बोलूयात. ताई, एकनाथ शिंदे दिसत आहेत समोरच्या बॅनरवर आणि त्या या मतदारसंघातून आमदार आहेत, राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा आहेत, ते इथून निवडणूक लढतायत.
चालेल, त्याच्यामध्ये आम्ही पण सहभागी आहोत ना, आम्ही पण सहभागी आहे, आमचा पण पाठिंबा आहे त्यांना. त्यांना जे काय कराय मत द्यायचं आहे तर ते आम्ही बरोबर देणार असं.
महागाई कमी केली पाहिजे.
बाकी फक्त
हो, महागाई महागाई आता आम्हाला दीड तेलावरती
जी महागाई ना आता सगळ्या वस्तू, त्या महागाई कमी केली पाहिजे. एवढं गरीब लोकांनी काय करायचं? एवढं जर वाढून ठेवलं तर मग गरीब लोक काय करणार? मग
दीड हजार रुपये दिलेत मान्य आहेत आम्हाला, पण महागाई केवढी केली?
तेल महाग झालं,
महागाई तेल महाग के
तूर डाळी महाग झाल्या, भाज्या महाग झाल्या, मग करणार काय? गरीब असल्या तर आम्ही करणार काय? मग आमच्या पोरांचे शिक्षण वगैरे ना, आमच्या नवऱ्यांना नोकऱ्या ना, काय नाही काय. मग
काय काय महाग झालंय?
डाळ महाग झाली, सगळं झालंय, भाज्या सगळं महाग झाल्यात सगळ्या.
पण सरकार तर म्हणतंय आम्ही तुम्हाला वर्षाला तीन तीस तीन गॅस सिलेंडर देणार, पंधराशे रुपये देणार महिन्याला.
फायदा काहीच नाही त्याचा सर, फायदा काहीच नाही. ते देणार देणार तिकडून देणार नाही, इकडून वसुली करून घेणार.
वाढवणार आणि परत तेच वाढवणार. मग असंच असतं ना. जे गरीब माणसं आहेत ते त्यांनी काय करायचं? हे बघा, आम्ही असं नोकऱ्या करतो घा मग
आता असं आहे ना की एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि उद्धव ठाकरे सांगतायत की त्यांनी माझा पक्ष चोरला, आम्हाला धोका दिला, आमचे लोक भाजपला जाऊन मिळाले.
असं नाही हो, त्यांनी दिलं, बहिणीचं कर्तव्य केलं त्यांनी. फक्त ही महागाई कमी झाली पाहिजे, आमचं हेच आहे ना. आता याच्या पुढे नाही दिले तरी चालेल, पण महागाई तुम्ही कमी करा. आमच्या ते परवडत नाहीये. कोणाचा नवरा ग हे असतं, आजारी असतो, त्यांना चालता येत नाही, काय नाही काय नाही. कोणी विधवा बायका असतात, मग एवढी परिस्थिती असल्यावर मा- बायका घेणार काय? लहानसे मोठे मुलं करणार कसे?
पण आता उद्धव ठाकरे प्रचार करताना सांगतायत की जर माझ्या सरकार आलं तर महिलांना ती तीन हजार रुपये देणार.
तीन हजार रुपये देणार.
आता
देणार ना, लालचच देणार. आता हे दीड हजार रुपये देतात, ते बोलतात आम्ही तुम्हाला जिंकून दिलं तीन हजार रुपये दिला, तीन हजार रुपये देणार. हा, उद्या न- आम्ही ते त्यांना जिंकून दिले, नाही दिलं तर मग काय करणार?
काय करणार? हे लोकांचं कार्यकर्त्यांचं हेच असतं, मी तीन हजार रुपये देतो माझ्याकडे, मी चार हजार रुपये देतो माझ्याकडे. पण बायकांनी तसं नाही करायचं. बायकांना जे योग्य वाटतं आणि जे पहिल्यापासून आपण जे आपण आपल्या आपल्या आईवडिलांपासून जे आपण जे राजकारणात गाजलोय त्यांनाच वोटिंग द्यायचं. ही लोक जे लाज लालच देतात ना, ते लालचीला भाग हे पडायचं नाही. बरी
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे लालच देत आहेत,
उद्धव ठाकरेने आता तुम्ही बोललात ना की आता हे तीन दीड हजार रुपये देतात, ते बोलतात आम्ही तीन हजार रुपये देणार आम्ही, म्हणजे ते लाल लालच देतात म्हणून त्यांना भार भाग पडायचं नाही. जे आपल्या मनात आहे
आम्ही मतदान देणार, बस एवढंच म्हणणं आहे आमचं.
म्हणजे ते बोलत तीन हजार रुपये देतात तर त्यांना तीन हजार रुपये, म्हणजे आम्ही काय बायका म्हणजे काय, आम्ही असं आम्ही कष्ट करून सकाळी सहा वाजता उठून आम्ही सगळं घरदार सांभाळून आम्ही नोकऱ्या धंदा करतो, तर हे लोक बोलतील हां आम्ही पाच हजार रुपये देतो मग पाच हजार जायचं का, दोन हजार रुपये देतो दोन हजार जातो का, असं आम्ही नाही आम्ही हे करणार. जे आम्हाला प्रामाणिकपणाने जे वाटेल त्यालाच आम्ही मतदान करणार, असं करणार ना. जे जे लालच दाखवणार आता ते कार्यकर्ते म्हणून ती लोक लालच दाखवतात, आम्ही तीन हजार रुपये देतो, तो बोलतो आम्ही चार हजार रुपये देतो, पण आम्ही तसं करणार नाही.
पण आता असं आहे ना की ते फक्त पैसे देत नाहीत, तर दोन्ही आघाड्यांकडून असा दावा आहे की आम्ही तीन गॅस सिलेंडर मोफत देणार वर्षाला, किंवा महिलांसाठी बस फ्रीची सुद्धा योजना त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर गृहिणींसाठीचं जे आर्थिक गणित आहे महिन्याचं ते कशा पद्धतीने स्वस्तात आणलं जाईल अशा पद्धतीचे आश्वासनं दोन्ही आघाड्याकडून दिलेली आहेत आणि त्यातल्या प्रामुख्याने लाडके बहीण.
अहो दोन्ही आघाडीकडून दिलेलेच मान्य आहेत, पण हे ना सामान्य जनतेपर्यंत पोहोचत नाही ते सगळं काय कळलं का. जे जे मोठे मोठे कार्यकर्ते आहेत ना ते त्यांना आपल्या बरोबर आपल्या बायका मुलांना सगळ्यांना आता ते जे रेशन वाटलं, जे आता आम्हाला जे शिदा दिला शिदा दिला तो, तर ते आपापल्या घरामध्ये पाच पाच कुपन घेऊन गेले.
हा काय नाही दिलं आम्हाला. हो भरून घेतलं पण आम्हा लोकांना देत नाही, तर गल्लीमध्ये देतात महाराष्ट्र.
ज्यांच्या घरातून कुपन दिलं ना त्यांच्या पाच पाच कुपन घेतले. सामान्य जनतेला आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो म्हणून आम्हाला काही देत नाही, कारण आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो. मग बिल्डिंगमध्ये राहतो का आम्ही सोनं खातो आणि चाळीमध्ये ही लोक काय दगडं खातात? सगळे सारखेच खातात की नाही सांगा. हा, आम्ही तक्रार बिक्रार कोणाकडे करायची?
तुम्ही याची तक्रार केली होती का कुणाकडे?
कोणी आपलं आमची दखल घेत नाही. आमचं सामान्य माणसाचं कोण आहे?
अहो पण या मतदारसंघाचे आमदार राज्याचे मुख्यमंत्री आहेत,
हो मुख्यमंत्री आहेत, पण आता त्यांच्यापर्यंत आम्हाला कोण पोहोचवणार सांगा, कोण पोहोचवणार?
कोण ऐकून घ्यायला एका कोपऱ्यातल्या माणसाचं कोण ऐकून घ्यायला?
हा असं आहे ना. आता आम्ही हाऊसकीपिंगची कामं करतो, आम्हाला कोण पोहोचवणार त्यांच्यापर्यंत सांगा. मग मग ते म्हणजे जे मोठी लोक असतात ना ते त्यांच्यामध्ये सगळं हे करून घेतात ती लोक.
ते प्रताप सरनाईकानं वाटलं ना असं हे करून ठेवले, ते का हे दिले नाहीत आम्हाला.
तर ते त्यांना रेशन मिळालं नाही आणि त्याच्यामध्ये गैरप्रकार झाल्याची तक्रार करतायत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत आम्हाला पोहोचवणार कोण, आम्ही कुणाकडे तक्रार करायची, अशी सुद्धा आर्थाक या कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातील महिला करतात. आपण अजून काही महिलांशी बोलणार आहोत. आता असं आहे ना की ही पॉलिटिकल बॅटल आहे, म्हणजे ठीक आहे आता लाडकी बहीण चा योजना आहे, पण तरी सुद्धा हिंदुत्व आणि शिवसेना या दोन घटकांभोवती निवडणूक फिरताना दिसते. kedar dighe असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, सध्याच्या घडीला कुणाचा पारडं जड आहे?
हिंदुत्व.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं पारडं जव मतलब भ- भक्कम आहे, कारण की जे बदलापूर प्रकरणामध्ये अ, त्यांनी त्या गुन्हेगाराला फाशी मतलब त्यांनी फाशी दिली होती, म्हणून आम्ही हिंदुत्वालाच वोट करणार. ज्या मला वीस तारखेला जी निवडणूक आहे ना, आणि आम्ही भ प्रचंड मताने आम्ही भाईंलाच निवडून देणार ठाण्यामधून.
पण उद्धव ठाकरे सांगतात की त्यांनी खोके घेतले, ते भाजपला जाऊन मिळाले, गद्दारी केली आमच्यासोबत, पक्षचिन्ह चोरलं आमचं.
असं काही नाहीये, बोलणारे बोलतात, आपण लक्ष नाही द्यायचं. जे बावीस तारखेला रिझल्ट येईल ना तेव्हाच समजेल काय होईल. घोडं मैदान जवळच आहे.
पण आता असं आहे ना की महिलांना पंधराशे रुपये दिले जातात सध्याच्या सरकारकडून आणि हे सरकार जर परत कंटिन्यू झालं तर एकवीसशे रुपये दिले जातील असं महायुती सरकार सांगतात. आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे हे सांगतात की तीन हजार रुपये देऊ आम्ही आमचं सरकार आलं तर महिलांना.
एकनाथ शिंदे भाईंनी जर आम्हाला एक पण रुपया नाही दिला असता ना तरी चाललं असतं, आमचं वोट त्यांनाच जाणार होतं, कारण की ठाण्यांची शान तेच आहेत आणि प्रचंड बहुमताने ठाण्यामधून तेच येणार आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामधून पण.
पण त्यांचे जे गुरु आहेत धर्मवीर आनंद दिघे, त्यांचे पुतणे केदार दिघे त्यांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत, तर दिघे विरुद्ध शिंदे असा सुद्धा सामना आहे.
ते बोलतात ना मतदान मतलब अ, त्यांच्या भाषणामध्ये की मी आनंद दिघे साहेबांचे चेले आहोत, तर चेलेच निवडून येणार. ठीक आहे, ते असतील विरोधामध्ये उभे, पण एकनाथ शिंदे साहेबच येतील निवडून असं मला वाटतं.
तर
एकच मी सांगते, पैसा काही देऊ नका, म्हणजे छोट्या मुलीपासून तर जवान अशा मुलीवरच, जवान मुली व म्हाताऱ्यापर्यंत जे असे घाण कामं आपल्या भारत देशमध्ये होते ह्याला फक्त थांबवा तुम्ही, बस, बाकी काही करू नका, पैसे देऊ नका कुणाला. हा, पण व्यवस्थितशीर हेच काम करा, जिथं कुठं काय झालं ते तिथं जाऊन तुम्ही चांगलं करा, म्हणजे दुसरे सुधरून शिने ते काम करणार नाहीत. बस हे काम करा. आम्हाला दुःख वाटतंय, लहान एवढ्या बाळाला, माझ्या नातीवणी बाळाला मी त्यांच्यासाठी त्या मुलीसाठी रडलेले आहे किती दिवस. चांगलं हे काम करते, आपला भारत देश सुधरू नाही का? इथं भांडणं लागतात, इथं भांडणं त्यांची ऐका, पण हे चांगलं काम करते हे असं आहे का त्यांचं?
बदलापूरच्या घटनेबद्दल बोलतात.
हो, मला ना नाही आवडलं. अशा अशा एवढ अशा चांगल्या ज्या आपल्या नोकरीसाठी फिरतात, आपल्या कामासाठी फिरतात, जवान पोरीनं नाही का फिरायचं?
पण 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 ह्या प्रकरणातला मला एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की ज्यावेळेला ही घटना घडली त्याच्यानंतर त्या आरोपीवर गुन्हा दाखल झाला आणि अनेक दिवस जी शाळा होती ज्यामध्ये आरोप झाले की त्या शाळेतले लोक त्या आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करतात, अर्थात त्या आरोपीचा नंतर एन्काउंटर झाला, पण तरी सुद्धा सरकारवरती असा आरोप झाला की सरकारच्या लोकांकडून त्या शाळेच्या ट्रस्टींवर किंवा आतमधले जे बॉडीत लोक आहेत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय.
हां,
तुम्हाला वाटतं का असं झालेलं होतं?
मला ह्याच्यावर मी काय ते केलं ना ते लय बरोबर केले. हा, बाकी काय मी त्याच्यावर काय हे करणार नाही, पण जे केले ना ते बरोबर केले.
हो, पण मग आपल्या देशामध्ये न्यायव्यवस्था आहे, कोर्ट आहे,
काय भारत देशमध्ये थोडी पण आपली सुधारणा नाही, थोडी पण. आज कुठली महिला जाऊ शकत नाही, एकटी पोरगी हिंडू फिरू शकत नाही, माहिती का? एवढं असं झालेलं आहे. म्हणजे दोघं जरी आज असं उडू उडू मारणार, कसं कसं बघता बघता असं रडायला येते. हा का मुलीला नाही असं तुम्ही बाकी हे पैसे कुण्या महिलाला देऊ नका, नाही द्यायचे पैसे, पण मुलीसाठी जाऊन कुठलं काय व्हायला ह्याचं काम तुम्ही करा.
हाच तर मुद्दा आहे ना, हाच मुद्दा आहे की ज्या विरोधक राज्यामध्ये सगळीकडे फिरतायत आणि सांगतायत की तुम्ही पंधराशे रुपये जे महिलांना देतायत त्याच्या बदल्यात तुम्ही महिलांना सुरक्षा का देत नाहीत?
हा, हे काम करा. हा हा पहिल्यापासून काय पैसे द्या वाटत आलेत का? पैसे देऊ नका, पण मुलीची बाईची बाई जातीचं सगळं तुम्ही संरक्षण करा. सांगा त्या नेत्याला सगळ्याला, आम्हाला पैशाची काय गरज नाही. हा, असं जवान जवान त्यांच्या आईबापाचं जीवन काय व्हालंय, काय व्हालंय, मरायला तर टेकाले त्यांचे आईबाप. हा, आधी पैसे तीन हजार पाच हजार दहा हजार काही देऊ नका, कधी देऊ नका पैसे, पण मुलीचं आणि बायकांचं तुम्ही संरक्षण करा बस. मुलीचं आणि बायाचं करा हे बस. मला काही आवडत नाही की हे असे पैसे देऊन, मला तर आले पण नाहीत पैसे. विचारा आले का? आले असते तर मी सगळ्यांना सांगलं असतं, मला पैसे नाही आले. बस मुलीचं जिथं ह्या भारत देशमध्ये कुठं कुठं आपल्या राज्यामध्ये व्हायलंय ते काम करा.
तुमचा तुमचा संताप हा योग्यच आहे, अशा घटनांबद्दलचा संताप हा महाराष्ट्रा महाराष्ट्रामध्ये व्यक्त केला गेला, पण तरी सुद्धा माझा हा प्रश्न याच्यासाठी महत्त्वाचा आहे कारण तुमचा जो संताप होता त्यावेळेला सरकार महायुतीचं आहे, राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, तुम्हाला असं वाटतं का या घटनेमध्ये सरकारकडून, बदलापूरच्या घटनेमध्ये ज्याच्याबद्दल तुम्ही भावनिक होतात बोलताना, चालढकल केली गेली सरकारकडून?
माझी मुलगी काय ती मुलगी काय, मला काही हौस नाही पैशाची. हम्म. हा हा मला असं असं काय वाटत नाही. जे केलंय ना जे त्या मुलीबद्दल ते माझ्या मनाला शांत वाटलं आणि चांगलं वाटलं बस. बाकीचं मी काय ऐकून घेणार नाही ते.
तर
हां, प्रोटेक्शनसाठी मतलब लहान मुलां स्कूलच्या मुलांसाठी, आमच्यासाठी, महिलांसाठी आम्ही रात्री फिरू शकतो अशी सुविधा केली पाहिजे. जे पण मुख्यमंत्री साहेब असतील, आम्हाला पैसे नको आहेत. तीन हजार, अडीच हजार, अडीचशे रुप अडीच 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 हजार रुपये असे काहीच नको आम्हाला. आम्हाला प्रोटेक्शन द्या बस, बाकी काय नको.
तर लाडकी बहीण योजना असेल किंवा कोपरी पाचपाखडीचे वेगळे प्रश्न असतील, शिवसेनेच्या फुटीनंतरचं राजकारण असेल, शिंदे विरुद्ध ठाकरे लढत असेल, एकनाथ शिंदे विरुद्ध kedar dighe लढत असेल आणि याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा. इथे काकी बोलताना भावूक सुद्धा झालेल्या होत्या. बदलापूर केसमध्ये त्यांनी अनेक घटनांचा उल्लेख केला, त्यांच्या डोळ्यात पाणी होतं की अशा घटना का घडतायत, महिला सुरक्षित नाही आहेत, मुली रस्त्यावरून चालू शकत नाहीयेत, तुम्ही सरकार म्हणून आम्हाला पैसे देतायत पण आमच्या सुरक्षेचं काय, असा सुद्धा ते मुद्दा या इथे उपस्थित करतायत. अर्थात ही जागा किंवा त्यांचा मुद्दा ह्याच्यासाठी महत्त्वाचा आहे कारण इथून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि केदार दिघे त्यांच्या विरोधात लढतायत. लाडक्या बहिणींशी आपण बोललो, अनेक मुद्द्यांबद्दल ते समाधानी जरी असलेत तरी सुद्धा ग्राउंड लेवलचे जे मुद्दे असतील किंवा प्रामुख्याने महिला सुरक्षेचे मुद्दे असतील त्याच्यावरती ते नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सिद्धेश सोबत मी आतिक, कोपरी पाचपाखाडी, ठाणे.